झणझणीत तर्रीदार अशी काेहळ्याची भाजी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अप्रतिम दिसते आहे. त्याचा रंग पण सुरेख आलेला आहे. ही भाजी खास करून विदर्भामध्ये गौरी गणपतीच्या जेवणाला हमखास केली जाते. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत विदर्भात केली जाणारी कोहळ्याची किंवा लाल भोपळ्याची चमचमीत तर्रीदार अशी भाजी. यापूर्वी पण माझ्या चॅनलवरती कोहळ्याच्या भाजीची रेसिपी केलेली आहे, तुम्ही सर्वांनी बघितलेलीच असेल. पण आजची ही जी भाजी आहे ती जरा वेगळ्या पद्धतीने आहे. तर मला खात्री आहे की आजची ही भाजीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी खूप छान आहे, पूर्ण बघा. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे पाव किलो कोहळं घेतलेला आहे. बरेच जण याला लाल भोपळासुद्धा म्हणतात. तर हा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला आता आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये याचे काप करून घ्यायचे आहे. इथे मध्यम आकाराचे तुकडे करते आहे. जर खूप बारीक केले तर भाजी शिजल्यानंतर ती थोडी भाजी गिळमिळीत होते आणि मोठे केले तर ते शिजायला सुद्धा वेळ लागते. कोहळ्याचे तुकडे करून झालेले आहे आणि नंतर मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे जो आपल्याला मसाल्यासाठी लागणार आहे. तो सुद्धा असा जाड जाड आपल्याला चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि तव्यावरती चिरलेला कांदा, किसलेलं सुकं खोबरं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या या आपल्याला कोरड्याच भाजून घ्यायच्या आहेत. तर मंद गॅसवरती हे सगळं आपल्याला तांबूस रंगाचं होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे आता कांदा, खोबरं आणि लसूण आपलं छान भाजून झालेलं आहे. इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे गार होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये हे भाजून घेतलेले जिन्नस टाकायचे आहेत. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या असे तुकडे करून टाकायचे आहेत आणि छोटासा एक आल्याचा तुकडा. नंतर टाकायचा आहे कोथिंबीरच्या काड्या. इथे मी कोथिंबीर न वापरता कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहेत, त्याच्याने भाजीला चव खूप छान येते. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की हे वाटण छान बारीक वाटून झालेलं आहे. नंतर मी एका वाटीमध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे, छान भिजलेली पण आहे. नंतर एका वाटीमध्ये थोडीशी चिंच पण भिजवून घेतली होती.
आता भाजी करायची आहे, त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. या भाजीला जरा तेलाचं प्रमाण जास्त असतं आणि विदर्भ म्हटलं की तेलाचा वापर जास्त असतो, पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथे 1.5 ते 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. नंतर फोडणीला टाकायचं सर्वात आधी मोहरी. मोहरी छान तडतडली की टाकायचं आहे हिंग. नंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि मग आपल्याला वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकायचं आहे. गरज असेल तर पूर्ण टाकायचं आहे, जर आपल्याला तेवढं लागत नसेल तर थोडं तुम्ही कमी पण टाकू शकता. आता हे मसाले आपल्याला छान अर्धा ते 1 मिनिट परतून घ्यायचं आहे, छान तेल सुटेपर्यंत. आणि परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा धनेजिरे पावडर, थोडीशी हळद आणि साधं लाल तिखट. या भाजीमध्ये तिखटाचं प्रमाण बऱ्यापैकी वापरायचं, कारण ही भाजी आंबट गोड अशा चवीची असते, त्याच्यामुळे तिखट जरा थोडंसं जास्त टाकायचं. विदर्भ म्हटलं की भाज्या या तिखट असतात. आणि टाकायचं आहे आता चवीपुरतं आपलं मीठ. आता हे सगळे कोरडे मसाले छान परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे वाटणाचं जे पाणी होतं ते टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. आता तुम्ही इथे बघू शकता की त्या मसाल्याला छान अशी तर्री सुटलेली आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे भिजवून घेतलेली चणा डाळ आणि कोहळ्याच्या फोडी. कोहळ्याच्या फोडी आणि चणा डाळ छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आता झाकण झाकायचं आहे आणि 4 ते 5 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती चणा डाळ आणि कोहळ्याच्या फोडी मसाल्यामध्येच होऊ द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की भाजी अगदी मसाल्यामध्येच होत आहे. मस्त असा सुरेख रंग आलेला आहे आणि त्याला तर्री पण सुटलेली आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भिजवून घेतलेली जी चिंच होती त्याचा कोळ काढायचा आहे आणि तो चिंचेचा कोळ टाकायचा आहे. चिंच जर खूप आंबट असेल तर एकदाच पाणी काढायचं आहे, कारण भाजी नाही तर खूप आंबट होईल. भाजी आपल्याला खूप अशी आंबट पण करायची नाही आहे, त्याला सगळे चवी आल्या पाहिजे अशी आपली ही भाजी असते. कोळ टाकल्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे. तुम्ही इथे साखर पण टाकू शकता, पण साखरेऐवजी गूळ टाकलं की भाजीला छान चव येते. ही भाजी खास करून आंबट, गोड, तिखट अशा चवीची असते. इथे आता आपण भाजी मिक्स करून घेऊ आणि आपल्याला यामध्ये आता थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे, कारण कोहळ्याच्या फोडी आणि चणा डाळ शिजायची आहे. त्यामुळे आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण जरा आपल्याला आपल्या गरजेनुसार घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून मंद गॅसवरती कोहळ्याच्या फोडी आणि चणा डाळ शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. मला ही भाजी शिजवून घेण्यासाठी 8 ते 10 मिनिट लागलेले आहे. जेवढा आपण मंद गॅसवरती भाजी शिजवू तेवढी भाजी चवीला पण छान लागते आणि भाजीला रंग पण सुरेख येतो. तर इथे 8 ते 10 मिनिटांनंतर झाकण उघडून बघितलं तर बघा इथे मस्त चणा डाळ पण अशी छान शिजलेली आहे आणि फोडी पण छान शिजलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे सावजी काळा मसाला. तुमच्याकडे जर सावजी काळा मसाला नसेल तर तुम्ही कुठला पण काळा मसाला टाकू शकता, पण सावजी काळा मसाल्याने भाजीला रंग पण छान येतो आणि चव पण छान येते. ही खास करून मी इथे आमच्या सावजी पद्धतीने केलेली आहे. आता सावजी मसाला टाकून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ही पूर्ण भाजी आपल्याला मिक्स करून छान झाकण झाकून ठेवायची आहे आणि इथे आपल्याला गॅस बंद करायची आहे. एकदम अशा साध्या सोप्या पद्धतीने विदर्भात घरोघरी गौरी गणपतीला केल्या जाणारी कोहळ्याच्या भाजीची किंवा लाल भोपळ्याच्या भाजीची रेसिपी आज आपण इथे केलेली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला आजची ही भाजी नक्कीच आवडली असेल. यापूर्वी पण कोहळ्याच्या भाजीची रेसिपी दाखवली आहे, ती पण तुम्ही आय बटनमध्ये मी लिंक देते, ती पण तुम्ही बघू शकता. पण आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.